मोनिकाताई पानवे ज्या अगदी पायाला भिंगरी लावून आपल्या सगळ्या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये फिरत असतात. महिलांपासून ते प्रत्येक इथल्या वंचित माणसापासून प्रत्येक शिलेदारापर्यंत, गरजवंतापर्यंत त्या पोहोचण्याचं काम करतात. आणि मोनिकाताई पानवे या भिवंडी लोकसभा अध्यक्ष म्हणून कामकाज पाहतायत. जिजाऊ संघटनेच्या महत्वाच्या भूमिकेमध्ये ताई शिताफीनं काम करतायत. आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये जिजाऊ संघटना प्रवक्ता या नात्याने आपल्याशी संवाद साधतोय. माझं नाव सुजय जाधव. माझं नाव सुजय जाधव, मी जिजाऊ संघटना महाराष्ट्र प्रवक्ता म्हणून काम करतोय आणि ज्या आपल्या भूमिका असतील त्या आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतो. आणि जसं मगाशी सरांनी जो प्रश्न विचारला की आपला कार्यक्रम कोणत्या स्वरूपाचा असणार आहे, निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून त्या दिवशी जो आपला कार्यक्रम ग्राउंडवर जो संपन्न होणार आहे, तर त्या कार्यक्रमाच्या उद्देशानं आपले मतदारसंघामधनं अगदी लाखोच्या संख्येमध्ये आपले सक्रिय जण इथे सहभागी होणार आहे. आजच्या मेळाव्यामध्ये लाखोच्या संख्येमध्ये सहभागी झालेले आपले जे लाभार्थी असतील किंवा आपण जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून जे घडवलेले विद्यार्थी असतील, ते यशस्वी विद्यार्थी, त्यांची मनोगत असतील, ते आपली भूमिका स्पष्ट करतील. त्याच पलीकडं आपण सर्व जाती आणि धर्माला घेऊन सोबतीनं पुढे चालतोय, त्यामुळे त्यांच्याही तिथं भूमिका क्लिअर होतील. त्याच्याही पलीकडे जाऊन.
या आधीपासून दोन हजार एकोणीस पासून आपण सगळे साक्षीदार आहात. या दोन हजार एकोणीस पासून नेहमी आपला कृतज्ञता सोहळा जिजाऊचा हा जानेवारी महिन्यात संपन्न होत असतो. फक्त कोरोनाचा एक मधला वर्ष सोडलं तर गेली सहा वर्ष आपण कृतज्ञता सोहळा साजरा करतोय. पण त्यात यावर्षी अजून एक प्रोग्राम आपण टाकला का निर्धार मेळावा, तर काहीतरी येणाऱ्या निवडणुकीमध्ये निर्धार करायचा आहे आपल्याला सगळ्यांना मिळून. तो सांबरे साहेब जाहीर करणार आहे. त्याचा कुठला निर्धार आहे, हे ग्राउंड मधून येणारे असंख्य प्रश्न आहेत. का साहेब उभे राहणार आहेत का, आहेत तर कुठल्या पक्षातून राहणार आहेत, नक्की भूमिका काय आहे, तर या सगळ्या प्रश्नांना उत्तरं द्यायला सांबरे साहेब त्या दिवशी देणार आहेत. पण आजचा कार्यक्रम आपण याच्यासाठी हे केलेला आहे की तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. त्या हिशोबाने
ही निवडणुकीची तयारी आहे का?
सांगायला गेलं तर मग तुम्ही सांगाल पंधरा वर्ष आपण निवडणुकीची तयारी करतोय.
निवडणूक तर आपल्यासाठी खूप सोपी गोष्ट आहे दादा, का सतत आपण काम करत असतो. आपल्या जिजाऊमध्ये असा एकही सांबरे साहेबांपासून तर शेवटच्या स्वयंसेवकापर्यंत, शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत असा एकही व्यक्ती तुम्हाला भेटणार नाही का तो दहा तासापेक्षा कमी काम करतोय असं. तर समाजाची सेवा करणं हा एकच उद्देशाने आपले सगळे कार्यकर्ते आणि स्वयंसेवक काम करत असतात. अगदी कोरोना काळातही सांबरे साहेबांसहित एकही स्वयंसेवक आपला घरी नव्हता.
ताई, अ, भिवंडी लोकसभेमध्ये बाहेरचा उमेदवार म्हणून सांबरे साहेबांवर सध्या सोशल मीडियावर अ, टीका होत आहे. अ, भिवंडी मतदारसुद्धा अ, तो स्वीकारत नाहीत असं आपण अ, चर्चा होत आहे, त्याबद्दल आपलं मत काय?
आपण सगळी जनता सुज्ञ आहात. दोन्ही जिल्ह्याचे पालकमंत्री स्थानिक आहे का हा प्रश्न जर जनतेने म्हणजे हा प्रश्न तो तुम्हाला फिरवला जाते किंवा जनतेला फिरवलं जाते का सांबरे साहेब बाहेरचे आहे का? मग हे सांबरे साहेब गेली पंधरा वर्ष काम करतात तेव्हा आपल्या नेत्यांना वाटायला हवं होतं ना काही काम त्यांचं आहे. शिक्षणावर काम करणं काम कोणाचं आहे? जे आपण लोकप्रतिनिधी निवडून दिले त्यांचं काम आहे. आरोग्यावर काम करणं कोणाचं आहे? लोकप्रतिनिधींचं काम आहे. जर आज इथे शापूरवासीय भाऊ माझे असतील तर त्यांना मी विचारते, आरोग्याचे प्रश्न सुटले का शापूरचे? पाण्याचे प्रश्न सुटले का? मुरबाडचे पत्रकार परिषद भाऊ असतील तर त्यांना विचारायचं, तुमची मुरबाडची ट्रेन आली का? जेव्हा भिवंडीचे लोक असतील, शहरातले असतील तर त्यांना मी विचारेन का दादांनो टोरेंटोचा प्रश्न सुटला का? का ग्रामीणचे लोक असतील तर त्यांना सांगेन रेतीवाल्यांचा प्रश्न सुटला का? तर मग हे प्रश्न सोडवायला तर तेव्हा बाहेरचा माणूस येतो. बाहेरचा म्हणजे ठाणे जिल्हा हा सुरुवातीला एकच होता. जर एक आईची दोन लेकरं झाली म्हणून काय त्याच्यात सावत्रपणा येत नाही. आपल्याकडे काही भूमिका सर जिजाऊ काम करताना जात पात पक्ष याच्या पलीकडे काम करते, त्याच्यामुळे बाकी सगळे त्या दृष्टीने जिजाऊकडे बघतायत.
मॅडम, जिजाऊ संघटनेच्या वतीने लोकसभेचे सांबरे साहेब उमेदवार असणार आहेत की अन्य पक्षातून उमेदवार असणार आहेत?
ते सत्तावीस तारखेला आपला डिक्लेअर करतील.
ताई, जिजाऊ संघटनेच्या मार्फत आजपर्यंत किती अधिकारी झालेले आहेत?
हजारोच्या संख्येने अधिकारी झाले. म्हणजे जेव्हा तुम्ही बघाल का गावच्या ग्रामसेवकपासून कृषी अधिकाऱ्यापासून मंत्रालयात लागलेले आपले असंख्य भाऊ आहेत, पोलीस आहेत, तिथपासून तर अगदी नायब तहसीलदार, तहसीलदार, एस पी पर्यंत झालेले आपले अधिकारी. आणि तुम्हाला खात्री असेल किंवा काही वाटत असेल.
गावागावात बॅनर लागलेले प्रत्येक अधिकारी.
ताई, अ, स- अ, जिजाऊ सामाजिक संघटनेचे शैक्षणिक आणि अ, सामाजिक क्षेत्रात योगदान महत्त्वाचं आहेच, त्याबद्दल अ, समाजात चर्चा होते. परंतु अ, जिजाऊ जे कंस्ट्रक्शन आहे जे सध्या बांधकाम क्षेत्रात किंवा अन्य काही रस्ते अ, च्या संबंधित असतील त्या ठिकाणी अ, च- टीका होताना दिसते, याबद्दल काय सांगा?
दादांनो, खरं तर आजची आपली पत्रकार परिषद ही संस्थेबद्दल किंवा संघटनेबद्दल चर्चा करण्यासाठी, आणि तुम्ही सगळे जाणता आहात का मी जास्तीत जास्त संस्थेमध्ये काम करत असते, या संघटनेच्या शाखांवर भर देत असते. त्याच्यामुळे कंस्ट्रक्शनसाठी वेगळी प्रेस कॉन्फरन्स लावू आणि तिथे जे कंस्ट्रक्शनचे लोक आहेत ते तुम्हाला योग्य ती माहिती देतील.
जिजाऊचे किती सदस्य सध्या आपल्या?
लाखो सदस्य, लाखो सदस्य आहेत.
नाही नाही, पण तरी तुमच्याकडे नोंदणी असेल किंवा काय?
आमच्याकडं जवळजवळ दहा लाखापेक्षा जास्त नोंदी आहे, दहा लाख.
जो आपला निर्धार मेळावा आहे जिजाऊ संघटनेचा, त्याबद्दल काय सांगाल आपण आणि कशा पद्धतीने हा मेळावा राहणार आहे?
कृतज्ञता सोहळा व निर्धार मेळावा आपला सत्तावीस तारखेला शनिवारी चार ते सहा इथे संपन्न होणार आहे. तर आपण निर्धार घेणार आहे सांबरे साहेब काहीतरी असा का सांगणार आहे त्या काय म्हणजे जसं दहावीचा विद्यार्थी सांगतो मला किती टक्के मिळावे याचं स्वप्न तो बघत असतो किंवा तो गोल त्याचा निश्चित करत असतो, त्या प्रकारे आपलाही गोल निश्चित होणार आहे राजकीय दृष्टीने ना आपण काय करणार आहे.